कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रायगड आणि कर्जत मतदारसंघामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये या निवडणुका खूप कार्यकर्त्यांसाठी, नेत्यांसाठी आणि मतदारांसाठी खूप महत्त्वाचं असतं. कारण ग्रामीण भागामध्ये या निवडणुकीमुळे ग्रामीण भागाचा विकास करणारे हे सदस्य थेट पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये जात असतात आणि राज्य सरकारकडून भरीव निधी ग्रामीण भागाला सुद्धा दिला जातो. याच अनुषंगाने माणगाव जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेकडून अशाच एका परिवाराला उमेदवारी देण्यात आलेली आहे. नेतृत्वाने एक असाच तरुण नेतृत्व, आक्रमक, अभ्यासू आणि आपल्या ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे आणि तरुणांसाठी काम करणारा अमर मिसाळ यांच्याशी आपण संवाद साधतो. हा तरुण आमदारांच्या जवळचा आहे, आक्रमक आहे, अभ्यासू करण्याचा प्रयत्न करतो आणि विजन मांडण्याचा प्रयत्न करतो. याच तरुणाच्या मनामध्ये नेमकी काय आहे, त्यांच्या परिवारामध्ये जिल्हा परिषदेची तिकीट देण्यात आलेलं आहे, त्यामुळे तयारी किती आहे, प्रचाराचा भाग काय चाललेला आहे, कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे, याच अनुषंगाने आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत अमर मिसाळ, स्वागत आहे सर विकासनामामध्ये. खरं तर तुमच्या परिवारामध्ये ही संधी देण्यात आलेली आहे, तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अमर मिसाळचं काम कार्य हे पाहून आमदारांनी एवढा मोठा विश्वास ठेवला आणि आपल्या परिवारातल्या भाऊजाईंना ही थेट जिल्हा परिषदेची उमेदवारी देण्यात आलेली आहे.
खरं तर ही निवडणूक माझी पहिली निवडणूक नसून मी ह्याआधी दोन वेळा ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सामोरं गेलो आहे. मी स्वतः दोन वेळा सदस्य झालेलो आहे. बाजार समितीवर संचालकसुद्धा मी राहिलेलो आहे. पंचायत समितीची निवडणूक मी त्या ठिकाणी जिंकलो होतो आणि सभापतीसुद्धा मला त्या ठिकाणी पक्षाने दि पद दिलं होतं. आणि त्यानंतर माझी पत्नीसुद्धा आता चालू सरपंच आहे ग्रुप ग्रामपंचायत दहिवलीतर्फे वरेडी. आणि आपण बघतोय की माणगावतर्फे वरेडी गटामध्ये महिला आरक्षण पडल्यामुळे त्या ठिकाणी पक्षाने, पक्षातील सर्व कार्य पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून मला माझ्या छोट्या भावाच्या पत्नीला रेश्मा योगेश मिसाळ यांना ती संधी दिलेली आहे. मी सर्वप्रथम या सर्वांचं उमेदवारी मिळाल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
सर, खरं तर तुम्ही पंचायत समिती ग्रामपंचायत सदस्य गावाचा कायापालट म्हणजे विकास करण्यासाठी भरीव असं काम केले केलेलं आहे, त्याचा फायदा आता जिल्हा परिषदेत तुमच्या भाऊजाईंना होऊ शकतो का? हा
नक्कीच होणार, कारण मी सभापती पद ज्या वेळेस भूषवलं त्यावेळेस अमर मिसाळचा विकास हा प्रत्येक गावखेड्यामध्ये गेलेला आहे. मी स्वतः त्या ठिकाणी अनेक लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्वतः फिरलेलो आहे. मग त्यामध्ये महिलांचे प्रश्न असतील, पाणी पाणी प्रश्न असतील, आपण बघा आज उमरोली गावामध्ये जाऊन बघा किंवा अनेक गावामध्ये जाऊन बघा, दहिवलीतर्फे वरेडी ग्रामपंचायतीमध्ये बघा, कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये जाऊन बघा, पाण्याचा एक थेंबसुद्धा त्या ठिकाणी कमी पडताना दिसत नाही. मग जर शा शासकीय निधी असेल, पर्यायी माझ्या खिशातले काही पैसे टाकायला लागले तरी चालतील, कारण महिलांचा आदर मान सन्मान राखला पाहिजे. परस्त्री माई भगिनी समान आपण त्या ठिकाणी मानतो आणि आपल्या महिला आपल्या माई भगिनी या पाण्यासाठी वनवन फिरत असतील तर स छत्रपतीच्या कर्मभूमीमध्ये आपण रायगडमध्ये राहत असत तर आपला दुर्दैव आहे. मग हे विचार उराशी बाळगून मी स्वतः त्या ठिकाणी स्वखर्चाने सुद्धा अनेक योजना ज्या नादुरुस्त होत्या त्या दुरुस्त करून आपण सुरळीत पाणी, मुबलक पाणी त्या ठिकाणी महिलांना दिलेलं आहे आणि त्याचाच फायदा या निवडणुकीमध्ये मला या ठिकाणी होताना दिसत आहे. ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये ज्या एरियामध्ये आम्ही आज प्रचाराला जातोय तर त्या ठिकाणी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, आशीर्वाद मिळत आहे आणि त्या माध्यमातून नक्कीच मला विश्वास आहे की यश आम्हाला नक्कीच मिळणार.
कोविडच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा भरीव मदतीचा ओघ सुरू केला, त्या काळातले काय प्रसंग आठवत आहेत का?
नक्कीच कोविड काळामध्ये आपण बघतोय की ह्या मानगावतर्फे वरेडी गटामध्ये चौदा आदिवासी वाड्या ज्या भारताच्या नकाशावरती सुद्धा नव्हत्या, त्या ठिकाणी आपण बघतोय की ह्या भारत देश स्वतंत्र झाल्यापासून अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक पालकमंत्री या जिल्ह्याला मिळाले, अनेक नेते उदयास आले, अस्ताला गेले, परंतु त्या लोकांना आदिवासी समाजाला जे चौदा आदिवासी वाडे आहेत, ज्या ठिकाणी धनगर वाडेसुद्धा आहेत, किरवली ग्रामपंचायत असेल, उमरोली ग्रामपंचायत असेल, असल भुतिवली ग्रामपंचायत असेल, मानगाव ग्रामपंचायत असेल, ह्या एरियामध्ये रा ह्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सर्व आदिवासी वाड्यांमध्ये आपण बघतोय मी कोविड कालामध्ये त्यांना धान्याचे किट असतील, महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम असेल, चादर ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम असेल, आपण जाऊन तिथे माहिती घ्यावी की तिथे पाणीसुद्धा नव्हता. पाली भुतिवली डॅममध्ये त्यांना खाली उतरून दोन दोन तास एक एक हंड्याचे वणवण करावं लागत असेल, एवढा वेळ त्यांना लागायचा. परंतु मी स्वखर्चामध्ये आठ किलोमीटरची पाण्याची योजना त्या ठिकाणी पूर्णत्वास नेल आणि त्यांना सुरळीत पाणीसुद्धा मिळत आहे. त्यापुढे जाऊन सांगतोय की आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या चौदा किलोमीटरच्या या रस्त्याला मंजुरी मिळाली आहे, कामसुद्धा सुरू आहे. आज तो रस्ता नसून ह्या चौदा आदिवासी वाड्यांची भाग्यरेषा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो आहे, कारण त्या रस्त्यामुळे ते एक आपल्या मार बाजाराशी मार्केटशी कर्जत असेल, नेरळ असेल, डिक्सल असेल, या ठिकाणी ते लोकं जोडली जाणार आहेत आणि तो रस्ता आता लवकरच पूर्णसुद्धा होणार आहे.
सर, मी तुमच्या प्रचारात बघितलं अनेक तरुणांचा प्रतिसाद आहे, महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात अमर मिसाळ आगे बढो अशा घोषणा असतात, एवढा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला प्रचारामध्ये?
खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मी गेले तीन टर्म ह्या ठिकाणी युवा सेनेचं काम बघतो आहे. तीन वेळा मी युवा सेनेचा युवा युवा सेनेचा तालुका प्रमुख म्हणून काम बघतोय आणि त्या माध्यमातून अनेक लोकांचे प्रश्न मी मार्गी लावलेले आहेत. मग पूर्ण कर्जत तालुक्यामधील प्रत्येक गावखेडा असेल, आदिवासी वाडी वस्ती असेल, वाडे असतील, त्या ठिकाणचे युवक मला जोडलेले आहेत आणि मग त्या त्या ठिकाणचे युवक त्या त्या ठिकाणचे प्रश्न गावातले माझ्याकडे घेऊन आलेत आणि त्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून माझ्या मध्यस्थीने ते प्रश्न मार्गी लागलेले असून म्हणून आज त्या ठिकाणी ते युवक युवकांचा प्रेम माझ्यावरती आहे आणि ते या प्रचारात चांगल्या प्रमाणे प्रकारे उतरलेले आहेत. त्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न असतील, जल जलजीवन माध्यम जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपण अनेक योजना पूर्णत्वास नेलेल्या आहेत आणि मग त्या ठिकाणी त्या माई भगिनीसुद्धा मला चांगला आशीर्वाद त्या ठिकाणी देताना मला प्रचारात दिसत आहे.
सर, शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळतोय, मतदारांना आव्हान काय कराल?
मी आज या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचारादरम्यान अनेक ठिकाणी फिरत असताना अनेक समस्या या ठिकाणी दिसत आहेत, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जे आमचे निवडणूक लढत असताना जे आमचे उमेदवार जेवढेसुद्धा या तालुक्यामध्ये उभे आहेत त्यांना सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मी या ठिकाणी शंभर टक्के मी आश्वस्त करतो, मी आश्वासन देतोय की शासनाच्या केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना ज्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, शेवटच्या घटकापर्यंत शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी आमचे सर्व विजयी झालेल्या निवडणूक लढत असलेले विजयी उमेदवार ज्यावेळेस आपण आशीर्वाद देऊ देत असताना विजयी होईल होत होणार असून त्यावेळेस ते सर्व उमेदवार आमचे आपला सर्व विकास असेल, सर्व योजना असतील, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच करतील.
हे होते अमर मिसाळ. खरोखर सर शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा अभिनंदन पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.
तर विकासाच्या मुद्द्यांवर आम्ही ही निवडणूक लढवत आहे.
Thank you.
ग्रामीण भागामध्ये मी विकास केलेला आहे, आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्हाला विकास करायचे म्हणून आम्ही संधी मागतोय असं अमर मिसाळ म्हणतायत. धन्यवाद सर.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.